महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीमध्ये 12व्या शतकात सगळा घटनाक्रम आपल्याला माहित आहे. वेळोवेळी सातत्याने या ठिकाणी अनुराग सरांनी पण सांगितलं, आपण पण सांगितलेलं आहे. आज सर्वांना एक समानतेचा संदेश देणं, जातीभेद दूर करणं, स्त्री पुरुष समानता आणणं, त्या काळामध्ये आता आपण पाहतो की महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय यांच्या अगोदरच्या सुद्धा जवळपास आता ह्यांना साधारण एक 150, 200, 300, 400 वर्ष, परंतु 12व्या शतकामध्ये हा विचार मांडणं इतकी काही सोपी गोष्ट असेल असं आपल्या सर्वांनाच माहित आहे की एवढी सोपी गोष्ट नव्हती आणि ती आजही नाही. आता तर इतकं काय पेव आलंय की आश्चर्याचा धक्काच बसतो. म्हणजे खरोखर आज जर परिस्थिती पाहिली तर तसं पाहायला गेलं तर भयानक असं चित्र आपल्या देशामध्ये आपण पाहतोय, आपल्या राज्यामध्ये पाहतोय की वेगवेगळ्या माध्यमातून सातत्यानं जातीवाद कसा फोफावल किंवा सगळ्या जाती धर्मामध्ये कशी दरी निर्माण होईल आणि आपल्या देशाचे कसे तुकडे होतील, हा एक वेगळाच काही एक वेगळी यंत्रणा ह्याच्यावरती काही बाहेर देशातले असेल किंवा आपल्यातलंच कोण झालेले शुक्राचार्य आपल्या देशातले असतील की सातत्यानं आपल्या देशामध्ये जातीवाद कसा भडकल आणि कशा पद्धतीनं आपल्या देशाला अडचण निर्माण होईल असा प्रयत्न आताच्या या विज्ञानाच्या युगामध्ये होतो. म्हणजे आजची परिस्थिती एवढी सुधारणा झालेली असताना सुद्धा एवढी सुशिक्षित मंडळी, एवढी शिक्षणाची दारं खुली झाली, एवढी माणसं शिकली, सुशिक्षित झाली, तरी देखील आपण एवढं भयावह असं चित्र बघतो, त्या काळात कसं असेल? आता आम्ही 25 वर्ष अगोदर होतो त्यावेळेस आम्ही पण पाहिलं की त्यावेळेस सुद्धा जातीवाद कसा होता, आता तर जास्त म्हणजे. आणि त्या काळामध्ये अशा प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये काम करणं सोपं नव्हतं. ते महात्मा बसवेश्वरांनी काम केलं आणि खरोखर प्रत्येक थोर पुरुषांचा उद्देश किंवा ध्येय ते होतं की समाजामध्ये समानता आली पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांना एक चांगली स्वाभिमानाचं जीवन जगण्याची संधी प्राप्त व्हावी, ही सगळ्यांची भावना होती. परंतु ज्यांना चांगले विचार घ्यायचे, चांगला विचार करणारी आणि घेणारी मंडळी पण आहे, काही उपद्रवी मूल्य करणारी पण मंडळी आहे. मग नेमकं समाजाला कुठलं चांगलं रुचतंय किंवा कशाची गरज आहे ह्या गोष्टी ज्यांना योग्य वाटतंय त्यांनी घेतल्या तर निश्चितपणाने याची संख्या वाढेल आणि समाजामध्ये काही हा जो विषप्रयोग होतोय तो कुठेतरी थांबन असं मला या ठिकाणी वाटतंय. निश्चितपणाने या ठिकाणी वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी माझ्यावरती जी जी जबाबदारी राजकारणामध्ये पदाधिकारी असताना माझ्यावरती टाकली आपण प्रामाणिकपणानं पार पाडण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आणि आणखीनही काळजी करण्याचं काही कारण नाही. थोड्या काही टेक्निकल बाबी बार्शीलाच नाही तर संपूर्ण ठिकाणी आलेले आहेत. थोडा मंदीची लाट आहे, आपण सगळेजण पाहतो की जगामध्ये सुद्धा काय चित्र निर्माण झालेलं आहे. थोडं काही सगळे दिवस सारखे नसतात. आता 5-6 महिने आपण बघतोय की काय म्हणजे चाललेलं आहे किंवा काय आता सातत्यानं आपल्याला पहिलं जी सवय लागली होती आपल्याला दर आठवड्याला एक 25 कोट, 50 कोट, 100 कोट, 1000 कोट, 4-4 हजार कोट. आता जरा थोडं असू द्या, तरी पण प्रयत्न चालूच आहेत. भविष्य काळामध्ये चांगला याच्यावरती मार्ग निघाला. आता गेटचं जे आहे ती थोडी नगरपालिकेची परिस्थिती थोडी नाजूक आहे आणि थोडं विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आता त्या ठिकाणी आपण ज्यादा पण त्या काही बाबीमध्ये थोडं हे करणं मला पण योग्य वाटत नव्हतं, परंतु तिथली वसुली असेल किंवा काय असेल त्यात असंख्य अडचणी आपण तुम्हाला पण माहित आहे. काही बिलाच्या बाबतीमध्ये थोड्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मध्यंतरीच काही बिलं काढण्याकरता विशेष बाब म्हणून शासनाकडनं काही 25 कोटीचे ऑर्डर आणलेली आहे. त्याची काही बिलं निघाल्यानंतर काही कॉन्ट्रॅक्टर पण बिचारे ती माणसंच आहे, त्यांची पण एवढी बिलं थोडी अडकले तर मी पण जरा थोडं माझं पण काही त्याच्यात, म्हणजे थोडं आपण शांत असल्यामुळं काही लोकांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे नवीन कामं सुरू करायची म्हणलं की शेवटी पैशाचा विषय होतो, त्यामुळे थोडे थांबलेत. त्यांची थोडी बिलं वगैरे निघाल्यानंतर ती गेटचा एक विषय असेल किंवा हायमार्टचा ते विषय पण आपण निश्चितपणानं त्या ठिकाणी मार्गी लावू. काळजी कुठली करू नका, कारण थोडं मागं पुढं झालं जरी झालं तरी ज्या ज्या काही गोष्टी आपण बोललेल्या त्या गोष्टी निश्चितपणानं पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चित राहा. दुसरं, आज ज्यांनी एक मोठं दातृत्व दाखवलं आंधळकर साहेबांनी, नेहमीच मी उलटा आल्या आल्या त्यांना आवरलो होतं, साहेब जरा थोडं शांत बसा, तुम्हाला काय साहेब ते जमीन काय नाही, तुमच्या काय टेक्निकली बाबी पुण्यामध्ये अडकलेल्या आहेत, आम्हाला पण माहिती आहे. एवढं प्रॉपर्टी तुम्हाला तुम्हाला तसं मनाला वाटतंय, पण तुम्ही जरा तसं मनाला वाटून घेऊ नका. आता मी एक लहान भाऊ म्हणून तुमच्या बरोबर आहे आणि तुम्हाला माहिती आहे जागा जमिनीमध्ये माझी मास्टर आहे, कुठे काय अडकलंय कोंबडं ते मला सांगा मी. आणि एवढं मोठ्या मनाने आज 25 लाख रुपयाची तुम्ही देणगी समाजाला जाहीर केलेली साहेब, त्याबद्दल मीच वीरशैव लिंगायत समाज बांधवाच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. कारण तुम्ही आज एवढं जरी तुमच्या पुण्यात काही अडचणी निर्माण झालेल्या असल्या प्रॉपर्टी बाबतीत, तरी सुद्धा आज समाजाचं देणं म्हणून तुम्ही या ठिकाणी आज मोठ्या मनानं एवढी मोठी देणगी जाहीर केली आहे. आणि समाजाची पण भावना आहे की या अगोदर पुतळा आपण शंकेश्वर उद्यानमध्ये करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला होता, तो आहेच, परंतु महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा आणि होळकरांचा पुतळा असे पुतळे आहेत. परंतु समाजाची काही मागणी आहे की भावना आहे की समाजातला पेटेमध्ये राहतोय, भगवंताच्या खाली राहतोय, भगवंताच्या वरती समाजाचं प्रमाण आणि समाजाला त्या ठिकाणी पुतळा जवळ व्हावा ही सगळ्यांची भावना किंवा सगळ्यांच्या मनामध्ये ती सगळ्यांचे विचार आहे की आपल्याला कुठेतरी खाली, तर तुम्ही काही सूचना असतील तर मला सुचवा, माझ्याकडनं जी काही शक्य आहे, कारण मी एक सामाजिक कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आहे. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज भासेल त्या त्या ठिकाणी तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढं टाकून त्या ठिकाणी मी तो प्रश्न सोडवण्याचा निश्चितपणाने या ठिकाणी प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आणखीनही काही त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून किंवा काही विषय असतील तर आपण ते सोडवण्याचा निश्चितपणाने या ठिकाणी प्रयत्न करू. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा ज्या काही आणखी समाजाच्या ज्या काही अडीअडचणी असतील किंवा जे प्रश्न असतील ते सातत्यानं, जसं आपण नाना तर आमचे काय चॉकलेट हिरो नुसते मला व्हॉट्सअपवर दिसते, नाराज बिराज होऊ नका नाना, काळजी करू नका.
नाही, नाराज नाही.
मी काय सगळं निकाल लागला दुसऱ्या दिवशी 9 वाजता ऑफिसमध्ये.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय शेवटी सामाजिक कार्य वेगळं आणि निवडणुकातले विषय वेगळे असतात. त्याच्यामुळं आपलं माझं कर्तव्य जे आहे की माझ्यासमोर आलेले प्रश्न सोडवणं हे माझं कर्तव्य आहे. ते सातत्यानं मी प्रामाणिकपणाने या बार्शीची सेवा करणार. आता बरंच बार्शीमध्ये सगळं चित्र दिसतंय बाबा काका की 5 महिने झालं धंदे 25% झाले आहेत. आता सगळ्यांच्याच एक आपाची आमची सकाळी पुढे आपाची आमची चर्चा असते, परंतु या ठिकाणी मी लगे लगेच हस्तक्षेप केला तर मलाच काही जण नावं ठेवतो, ह्याला काय दम बिम निघत नाही, म्हणून मी आपलं शांत सगळं बघत बसतो. परत सगळी म्हणायची की बाबा ह्याला थोडी विश्रांती दिली तरी आणखी मध्ये मध्येच करतो. त्यामुळे काही गोष्टीला मी स्वतःला एक कुणी नावं ठेवणे बाबा काका म्हणून आपलं आपलं शांत बसलोय. आणि त्या बाजार समितीच्या बाबतीमध्ये तर मी शांतच थोडं बसतोय. आप्पा साखरे आप्पाला मी माझ्या व्यथा दाखवल्या की तिथला तर विषय वेगळाच आहे, विकास विकास असते आता. आता मगाच मी ते भरतीसला नाही ह्याला प्रवीणला गाडीत घेतलं, तिथं गेलतो, ते काम चालू होतं, चल म्हणलं चहा प्यायला. म्हणले असं असं तुमच्याबद्दलची चर्चा आहे. मी म्हणलं काय? तर म्हणले त्या आडतीचा काय विषय? आता मला त्या आडत तुमची काळी का गोरी काय माहित नाही, तिकडे काय चाललंय ती तुमच्या यार्डात. पण मी जास्त होणार का मी मला तिथं आता मध्ये का तर तिथं त्या नानानीला पळवून लावत्या आणि पळून जाणाऱ्याला घेऊन बस म्हणून असला तिथं विषय. त्यामुळे एकतर मी मध्ये बोलत नाही, माझं तोंड काही नीट नाही, मला कोणी खवळलं की माझं सरकते आपा आणि माझी कुठं तर बडबड होती किंवा माझ्याकडनं तोंडातनं काय गेलं की कुणाला तर राग येतोय. या माध्यमातून मी निरोप देतो. बरीच यार्डातली पण मंडळी इथं उपस्थित आहे. काय नसलं तरी विनाकारण आपोआप बाबा काका तुम्ही अध्यक्ष आहेत त्याची, आता तुम्ही एक बैठक घ्या आणि तिकडं काय चाललंय मला त्याशी घेणं देणं. मी पाठीमागं पण सांगितलं की मला त्याच्यामध्ये काडीचा इंटरेस्ट नसतो. मागं पण बाळासाहेब आडके नागजी लामतुरे म्हणला होता की जाणीवपूर्वक लिंगायत समाजाच्या माणसाला टार्गेट केलं जातंय म्हणून. होय बाळासाहेब, माग नागजी म्हणला अशी चर्चा उठली म्हणला. आता काय उठली तिथं अफवा मला काय अफवा कळतच नाही. मला तर आता ती विकास माझ्याबरोबर सकाळी फिरायला आहे, रुद्र दिनकर रुद्राकी सकाळी फिरायला असते, आपा गुडे मायाबरोबर आहे, तुळशी मुलगे मायाबरोबर, आणखी कोण कोण असते लिंगायत म्हणजे निमित्त लिंगायत समाजी मायाबरोबर सकाळी फिरायला येते. असं जर कधी मला म्हणजे जाणवलं आता सिल्वरला तर मला सारखंच मी जातो येतो, मला काय म्हणजे मी व्यथा काय मांडतो, आंधळकर साहेब आता बाबा काका आहेत, प्रशांत मालक आहेत, विषय परिवार असतो, सगळी माझ्याबरोबर मुलगेचे रुद्रकेचे त्यांचा माझ्याकडेच असतंय. परंतु विनाकारण त्या बाजार समितीमध्ये मनराव मालक एक प्रथा आहे. आपण तुम्हाला पण मी आता मांडलेली थोडी तुम्ही बाजाराच्या जास्त निगडीत आहेत. आता काय करा त्यांना मी तुमच्या बाबा काका पुढे मी व्यथा मांडतो की थोडं तुम्ही जरा बाबा काका थोडं विषय तिसरीकडे चाललाय मला मान्य आहे जयंती सोडून, परंतु हा एक वेगळाच विषय कुठेतरी जातीपाताचा, कुठेतरी विकासाच्या दृष्टिकोनातून भरकटण्याचा काम राहिलं वेगळीकडे, आपण विषय तिसरीकडे जातो. आता काय जातीवादात तो किती मी प्रेमानं उलट मी बाळासाहेब आडकेला भांडलो, मला गणपतीला का बोलवत नाही म्हणलं, मला तसं का करता, म्हणजे मी भांडून तिथं जाणाऱ्यापैकी आपा बरोबर एकदा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर मी भांडलो. आपा म्हणलं चला मला लिंगायत स्मशानभूमीत येऊ, आपण काय काय राहिलं बघू मी स्वतःहून. आणि ह्याच थोर पुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर आपण ठेवून महात्मा बसवेश्वरांचा असेल, छत्रपती शिवरायांचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, ह्यांना डोळ्यासमोर ठेवतो आपण. महात्मा ज्योतिराव काय झालं जातीवाद काय आपलं काय घेणं देणं नाही, मला बार्शी आणि माझं काम ह्याच्या व्यतिरिक्त मला काय म्हणणार, पण काय उठवते ते काय करते. मग मी म्हणलं ते नामनारणीला पळून जाते, पळून जाते आले असा विषय. आणि जास्त करून होतो तो बाजारामध्ये. आता त्या बाजारामधल्याला काय काय जणांना माहित नाही की माझा हे स्वभाव जरी असला तर दुसरा स्वभाव माहित नाही मला. काय मी धरून आणीन आणि काय करेन ते त्यांना त्यांची त्यांना सुद्धा कळायचं नाही काय काय करेन. आणि त्यावेळेस मात्र मला नावं ठेवू नका. आणि मी आपा आता जाहीर येऊन एका मीटिंग मध्ये सांगणार आहे, नाही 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 आता मला नावं ठेवू नका, तुम्ही दाबू नका. काय व्हायला लागलं ती दाबण्यामुळे माझी बदनामी विनाकारण होती. मी पहाटे उठतो, मी सुपारी खात नाही, काय माझं आणखीन काय, मी कुठं थिएटरमध्ये नाही, कशातच नाही हो मी एवढा सज्जनग्रस्त मिळणार पण नाही संप्रदायातला माणूस तुम्हाला, माहिती आहे का? कुठला एक सुद्धा माझा वीक पॉईंट नाही. आणि इतकं थोर पुरुषांना डोळ्यासमोर ठेवतो आपण छत्रपती शिव महात्मा बसवेश्वरांना की आपण कसं वागायला पाहिजे. आपल्याकडे एक पण चूक होता कामा नये, आपल्यावरती 1 लाख कुटुंब अवलंबून आहे. आपण जर चुकलो, माझा एक पाऊल जर वाकडा आप्पा पडला तर फार मोठा सर फटका बसू शकतो तालुक्याला, त्याची जाणीव आहे. परंतु या ठिकाणी कुठलाही जातीवाद होणे, कुणी कुणाला नाव ठेवणे, अफवा वावड्या, मलाच आश्चर्य वाटतं. आणि त्याच्यामुळं ह्याचा परिणाम काय व्हायला आपल्या तालुक्यावरती व्हायला, विकासावरती. काय निवडणुकीत कोण जिंकन पडन भाग वेगळा आहे, ज्याला त्याला ज्याची त्याची आवड असते, जी किती चांगलं काम करण सर वाईट काम तो भाग आहे त्याचे ते, परंतु कारण नसताना जी काही अड्डे तयार झालेले आहेत विनाकारण हे करायचं ते थोडं चुकतंय. त्याच्यामुळे आपल्या तालुक्यावरती फार मोठा याचा परिणाम होणार आहे, आपल्याला फार मोठं पाठीमागं जावं लागणार आहे. कारण असंख्य परिवार किंवा असंख्य कुटुंब आज जर पाहिलं तर एवढं आपण पाहतोय आसपासच्या तालुक्यात स्पर्धा लागलेली आहे, प्रत्येक जण स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. अजून एकदम म्हणजे इतकी असली भयानक कॉम्पिटिशन आहे की आपण बघतोय, आणि असल्या ह्याच्यातनं आपल्याला जीवन जगायचं. त्याकरता सगळ्यांनीच आता बघितलं आज मीडियाला सुद्धा मला दुनियेची तू तुम्ही मीडियावाले ते अँकर आहेत, ते बिचारा माऊली त्या माता भगिनीच्या काय मीडियावर होत्या मग अशा जर झापत होत्या राजकारणी माणसांना काय लोकांना विनाकारण तोंड द्यायचं आपल्याला पाकिस्तान बरोबर लढायचंय. सगळ्या राज्यकर्त्यांनी एका सुरात सूर मिसळून तिथेही करायला झालं राजकारण संपलं, संपला विषय. तुम्ही तालुक्याच्या प्रगतीकडे सगळेजण वळा, देशाच्या प्रगतीकडे वळा. उघड ह्याचा कार्यक्रम त्याचा कार्यक्रम, ही जी काय थोडं होतंय त्या सगळ्यात मोठ्या वेदना मनाला त्याच्या होतात. आता तुम्ही जे म्हणतात तिकडे येत नाही, यायची गरज पण नाही, आपलं त्याचा विषय पण नाही. परंतु कुणी कुणाबद्दल कारण नसताना एखाद्याने चूक केली तर ठीक आहे, त्याच्याबद्दल काय बोला बरोबर, परंतु असं होता कामा नये. कारण बाबा काका तुम्ही हॉस्पिटलवरती आहेत, सगळे संबंधित आहेत, म्हणून माझी विनंती या ठिकाणी व्यक्त करतो. आणि कुठलंही कधी मायाबद्दल बऱ्याच काय वावड्या उठल्या मध्यंतरी बोलण्याचं कारणच एवढं आहे, वीरशैव लिंगायत समाजासमोर मी बोलतोय, मला त्याची जाणीव आहे की माझ्याकडे एकच त्या जरांगेंच्या वेळेस एक मी खरं बोललो तुम्ही जुना जी होता पूर्वी लिंगायत विरोध काही मराठा असं काही चित्र निर्माण पूर्वी सर केलं जायचं, की काय बार्शीतली काय नवीन पद्धती होतं का नव्हतं त्यावेळेस. मग मी म्हणलं जुने बाबा तिथं जुन्या वेळेस हे होतं, परंतु त्याच्याविषयी विनाकारण असं कुठंतरी ती पुढं पुढं आणणं हे अत्यंत चुकीचं आहे. शेवटी समाजाची बांधिलकी म्हणून काम करणारा माणूस कोण आहे, ठीक आहे, कोण कुणाला मतदान देणार किंवा नाही देणार हा भाग वेगळा आहे, परंतु त्याच्याबद्दलच्या चर्चा किंवा जे आपल्याला आपल्या थोर पुरुषांनी सांगितलं किंवा ज्यांच्यावरती आपली भक्ती आहे महात्मा बसवेश्वरांवरती, की त्यांनी काय केलंय जीवनामध्ये, समाजामध्ये काय आदर्श निर्माण केलाय, त्या पद्धतीनं त्यांचं अनुकरण सर्वांनी करावं अशी या जयंतीच्या निमित्तानं माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती. तुम्ही समजदार आहेत, सगळा निरोप तसाच एक जण 10 जणांना, 10 जण 100 जणांना देशाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आंधळकर साहेब पुन्हा एकदा तुमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही 25 लाख रुपयाची देणगी जाहीर केली. जागेच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण बसून जो निर्णय घ्यायचा मार्ग काढायचा काढू, आणि आपण तुम्ही सांगितलेली कामं व्यवस्थित मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन असं या ठिकाणी अभिवचन देतो. आणि उशीर झाला तरी सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी थांबला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.